नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत टिफीनबॅग कशी बनवायची, roundshape टिफीनबॅग कशी बनवायची. एका ताईंची कमेंट आली होती, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे आणि माझ्याकडे हा टिफिन बॉक्स आहे आणि याच्याच मापावरती मी टिफीनबॅग कशी बनवायची ते दाखवत आहे. तर सर्वात अगोदर मी इथे गोणीचे दोन कापड कट करून घेतलेले आहे. तर याचं माप मी असं ठेवून घेतलेलं होतं. हा जो roundshape आहे तो अशा पद्धतीने ठेवून अगोदर मार्क केला आणि त्यानंतर इकडे 1.5 इंच वाढव घेतलेला आहे आपण. म्हणजे हा जो सर्कल आहे मी मार्क करून घेतला आणि त्यानंतर इकडनं आपण 1.5-1.5 इंच एक्स्ट्राची कटिंग करून घेतलेली आहे. असे हे दोन सर्कल मी कट करून घेतलेले आहेत याच मापाचे, ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि त्यानंतर मी याची उंची मोजून घेतलेली होती. तर याची उंची आहे आपली 7.5 इंच, तर त्यामध्ये मी 8.5 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. ही आहे 7.5, तर मी त्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे 8.5. आणि ह्याचं जे गोल माप आहे ते आपण चेक करून घेतलेलं आहे. तर मी इथं अगोदर एक मार्क करून घेतलेला आहे आणि इथून आपण हा पूर्ण राऊंड शेपचं माप मोजून घेणार आहोत. तर तुमचं जे काही भरत असेल ते तुम्ही इथे घ्यायचं आहे, अशा पद्धतीने ते मोजून घ्यायचं आहे. तर हे माझं भरत आहे 28 इंच, तर मी 29 इंच म्हणजे 8.5 अशी 8.5 बाय 29 इंचाचा आपण हा सर एक लांबीचा कट करून घेणार आहोत. तर त्याचप्रमाणे मी इथे हा बघा गोणीचा कपडा कट करून घेतलेला आहे. याची रुंदी आहे 8.5 आणि लांबी आहे 29 इंच, म्हणजे 28 मध्ये आपण 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, तर 29 इंच. तर मी इथे बघा 8.5 तर 9 पण घेतलेला आहे. नंतर आपल्याला वाटलं तर आपण ते कमी किंवा जास्त करू शकतो. आणि याची लांबी मी घेतलेली आहे 29 इंच, ठीक आहे. तर अशा पद्धती. तर बघा मैत्रिणींनो, मी अस्तरसाठी खाली एक कापड टाकून घेतलेला आहे, मध्यभागी गोणी आणि वरतून ब्लाऊज पीसचा कपडा, आणि याला आपल्याला चारही बाजूने स्टिच करून घ्यायचं आहे. सेम त्याच पद्धतीने सर्कलला पण खाली अस्तरमध्ये गोणी आणि वरतून जो मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो, आणि अशा पद्धतीने आपण ते स्टिच करून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी अस्तर, गोणी आणि मेन फॅब्रिक स्टिच करून घेतलेलं आहे. त्यावर त्या अशा तिरप्या तिरप्या टिपा मारून हे तीनही पार्ट तयार करून घेतलेले आहे, दोन सर्कल आणि हे एक रेक्टँगल. आणि याला पण आपण अशा तिरप्या तिरप्या टिपा मारून घेतलेले आहे. आणि यावरती आपण अशा नाही मारले, याच्यावरती आपण अशा प्लस अशा टिपा मारून घेतलेल्या आहेत, ठीक आहे. तर यानंतर मैत्रिणींनो, आपण हा जो 29 इंच लांबीचा करून घेतलेला आहे रेक्टँगल, तो अशा पद्धतीने आपल्याला एका साईडनी टाचणी लावून घ्यायची, म्हणजे की आपल्याला माप कळण्यासाठी जास्त जर असेल तर आपण कट करून घेऊ शकतो.
तर बघा अशा पद्धतीने मी अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे आणि त्यानंतर पूर्ण राऊंड शेपला हा जो आपण रेक्टँगल आयताकृती कापड कट केलेला आहे ते अशा पद्धतीने म्हणजे चेक करून घेतोय, छोटं मोठं असेल तर आपल्याला ते. तर बघा एवढं वाढव झालेलं आहे माझं. तर मी थोडी अर्धा इंचाची मार्जिन सोडून कट करून घेणार आहे, कारण की अर्धा इंच आपली ती दोन टोक जोडण्यात जाणार आहे साईडचे, त्यासाठी. ठीक आहे, तर आता मी एवढा भाग कट करून घेतलेला आहे, माझा एक्स्ट्रा झालेला होता त्यामुळे. ठीक आहे, आता बेल्टसाठी मी इथे कपडा कट करून घेतलेला आहे. याची रुंदी 1 इंच आहे आणि लांबी 25 इंच आहे आणि साडीचा कपडा आहे त्याची रुंदी 4 इंच आहे. तो अशा पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा बेल्ट स्टिच करून घेतलेला आहे. याला दोन्ही साईडने आपण स्टिच पण करून घेतलेले आहे आणि हा बेल्ट आपण तयार करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर हा जो पार्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, या साईडने आपण हा पार्ट स्टिच करून घेत आहोत. तर मैत्रिणींनो, या पार्टला जे आपण स्टिच केलेलं आहे त्यातला अशा पद्धतीने आपण हा जो पार्ट आहे हे दोन्ही पण त्यावरती आपण असं टॉप स्टिच देऊन घेणार आहोत. तर तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेअर पण करा इतर ताईंना, जेणेकरून ज्या ताईंना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. तर बघा अशा पद्धतीने मी पार्टला टॉप स्टिच देऊन घेतलेला आहे आणि ते अशा पद्धतीने दिसत आहे. आपण टॉप स्टिच दिल्याच्या नंतर आता सेम अशा पद्धतीने आपल्याला जिथे आपण म्हणजे स्टिच केलेली आहे तिथे आपल्याला एक मार्क करून घ्यायचा आहे, तिथे आपल्याला बेल्ट लावून घ्यायचा आहे त्यासाठी. तर बघा अशा पद्धतीने मी फोल्ड करून इथे मार्किंग करून घेत आहे व्यवस्थित बघा. आणि हा कपडा आपण राईट साईडला टर्न करून घेत आहोत, म्हणजे आपलं मार्क केलेलं दिसेल तुम्हाला. मी या साईडनेच मार्क केलेलं होतं, तिथे आपल्याला बेल्ट लावून घ्यायचा आहे. बघा इथे आपण मार्क केलेला आहे आणि इथेच आपण हा तयार केलेला बेल्ट लावून घेत आहोत. तुम्ही अशा पद्धतीने हा बेल्ट लावून घेऊ शकता किंवा मग जास्त खाली पर्यंत लावायचा असेल तर ते पण तुम्ही लावू शकता. तर मी अगोदर टाचणी लावून घेत आहे जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडेल. ठीक आहे, दुसऱ्या बाजूने पण सेम त्याच पद्धतीने आणि वरतूनच आपण हा बेल्ट लावून घेत आहोत, लक्षात ठेवा, कारण की आपल्याला आतून नाही लावता येणार, वरतून आपण झीप अटॅच करणार आहोत त्यामुळे. तर दोन्ही पण बाजूला मी अशा पद्धतीने अगोदर टाचणी लावून घेत आहे आणि त्यावरतीच आपण स्टिच करून घेणार आहोत.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे बेल्ट स्टिच करून घेतलेला आहे आणि साधारण मी इथे एक इंच अंतर सोडलेलं आहे, म्हणजे अंदाजेच सोडलेला आहे, डायरेक्टली कडापर्यंत स्टिच नाही केलेला. इथून खालीच आपण हा बेल्ट स्टिच करून घेतलेला आहे. दुसऱ्या साईडला पण आपण सेम त्याच पद्धतीने थोडंसं अंतर सोडून इथून खाली हा बेल्ट स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता हा पार्ट आपण म्हणजे रॉंग साईडला टर्न करून घेत आहोत. तर मैत्रिणींनो, मी हा पार्ट रॉंग साईडला टर्न करून घेतलेला आहे आणि आपली राईट साईड आतमध्ये आहे आणि रॉंग साईड वरतून आहे. तसंच ह्याची पण आपल्याला रॉंग साईड वरतून पाहिजे आणि राईट साईड आतमधून पाहिजे. आणि अशा पद्धतीने आपल्याला बॉटमचा जो सर्कल घेतलेला आहे तो असा स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, पूर्ण पार्टला तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी स्टिच करून घेतलेला आहे आणि थोडाफार जर कपडा तुम्हाला वाटत असेल जास्त आलाय तर थोडीशी चुनी घेतली तरी पण चालेल. म्हणजे हा जो रेक्टँगल तयार केलेला होता आपण हा पुढचा तो थोडासा जास्त वाटला तर थोड्या अशा पद्धतीने तुम्ही चुन्या देऊ शकता. तर माझा बघा सर्कलला थोडासा हा पार्ट जास्त झाला तर मी थोडी 1 ते 2 ठिकाणी त्याला चुन्या पण घेतलेल्या आहेत. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने आपण हा बॉटमचा पार्ट म्हणजे सर्कलचा जोडून घेतलेला आहे. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यावरती मोठी मोठी पायपिंग पण करून घेऊ शकता दुसऱ्या कापडाची. आता ह्या पुढच्या साईडचा म्हणजे टॉपचा पार्ट आपण कसा स्टिच करायचा ते बघूया. तर मैत्रिणींनो, टॉप पार्टसाठी मी हा सर्कल घेतलेला आहे आणि ते अंदाजेच मी एवढं माप म्हणजे मार्क करून घेतलेलं आहे आणि एवढं माप सोडून आपल्याला बाकीचं जे उरतं आहे ते माप मोजून घ्यायचं आहे, म्हणजे तेवढीच आपल्याला झिप अटॅच करायची आहे. तर झिपचं म्हणजे झिप तिथे लावून आपण ते माप चेक करून घेणार आहोत आणि एक्स्ट्राची जी झिप वाटत असेल ती आपण कटिंग करून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने मी हे चेक करून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्राची झिप कट केलेली आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, साडीचा काठच घेतलेला आहे मी, म्हणजे विदाऊट मेजरमेंट आहे सध्या तरी, कारण की ते नंतर मी दाखवणार आहे त्याचं माप किती घ्यायचं, आपलं मधलं जे माप आहे तेवढंच आपल्याला ही काठ घ्यायचे आहेत. तर सर्वात अगोदर आपल्याला ते अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहे झिपचे एका साईडला. तर बघा अशा पद्धतीने उलट्या साईडने ठेवून घेतलेले आहे आपण, एकदम सावकाश दाखवत आहे मी तुम्हाला बघा. आणि ते नंतर असे राईट साईडला टर्न होणार आहेत. ठीक आहे, आणि त्यावरतीच आपण स्टिच करून घेत आहोत. व्यवस्थित बघा म्हणजे मी कसे ठेवलेले आहेत ते.
तर बघा मैत्रिणींनो, मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते. हे कापड आपण अशा पद्धतीने ठेवलेलं आहे आणि त्यावरती आपण हा पार्ट असा ठेवून घेत आहोत झिपचा, म्हणजे राईट साईड वरती आहे ह्या कापडाची आणि त्यानंतर पुन्हा ह्याची राईट साईड आपण खालच्या साईडने ठेवणार आहोत आणि अशा पद्धतीने स्टिच करणार आहोत. आणि नंतर हा भाग आपण असा दिसणार आहे आपला वरच्या साईडने. ठीक आहे.
तर चला मी आता यावरती स्टिच करून घेत आहे. तर अर्धा इंचाची मार्जिन सोडून आपण यावरती स्टिच करून घेतलेला आहे ना, असा हा कपडा म्हणजे पलटी मारून घेतलेला आहे आणि एक्स्ट्राचा जे काट असेल तो मी कट करून घेत आहे. म्हणजे झिपची जी रुंदी आहे तेवढाच काट आपण इथे घेणार आहोत. तर मी इथे त्याचं माप पण चेक करून घेत आहे.
तर मैत्रिणींनो, या साईडला आपले अशा पद्धतीने लावून झाल्याच्या नंतर आपण दुसऱ्या साईडला पण असंच ही जी झिपची बाजू आहे त्या साईडने आपण अशा पद्धतीने हा कपडा लावून घेणार आहोत. ठीक आहे, अगोदर उलट्या साईडनी ठेवून घेतलेला आहे, नंतर तो आपला राईट साईडला टर्न होणार आहे. ठीक आहे, अशा
बघा मैत्रिणींनो, सेम मी अगोदर जसे स्टिच केलं होतं सेम तसंच इकडच्या साईडने पण आपण हा काठ लावून घेत आहोत आणि त्यावरती पुन्हा मी टॉप स्टिच पण देऊन घेत आहे. आणि एक्स्ट्राचा जो काठ असेल झिपच्या रुंदी इतकाच काठ आपल्याला ठेवायचा आहे आणि बाकीचा कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण हा काठ लावून घेतलेला आहे साईडला दोन्ही पण झिपच्या. आणि त्यानंतर आपण इथे जे मधलं माप आहे तेवढाच काठ आपल्याला ठेवायचा आहे. त्यासाठी मी हे दोन्ही पण म्हणजे चेक करून घेत आहे आणि एकमेकांना जोडून घेत आहे. ते काठ जे आपण झिपच्या कडेकडे लावलेले तेवढंच माप घेत आहे, बरोबर आपण हे अंदाजेच म्हणजे ठेवलेलं आहे ते माप. तर अशा पद्धतीने आपण हे स्टिच करून घेत आहोत मधला पार्ट.
तर मैत्रिणींनो, मी अगोदर टाचणी लावून घेतली आहे, आता यावरतीच मी स्टिच करून घेत आहे. आणि आपला हा जो राऊंड शेपमध्ये आपले झीप लावून तयार झाले आहे. आता कडेकडेने पण मी यावरती स्टिच करून घेत आहे. या पद्धतीने आपण इथे जोड देऊन घेतलेला आहे. आता ह्यानंतर आपल्याला ही झीप अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे. उलटी साईड ठेवलेली आहे मी ही झीप आणि आपल्याला इथपासून स्टिच करायला सुरुवात करायची आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि तिची राईट साईड आपली या साईडला आहे आणि ही रॉंग साईड आहे आपली. रॉंग साईडने आपण ही झीप पूर्ण याच्यावरती अशा पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, मी इथे पण स्टिच करून घेतलेला आहे, ॲडजस्ट करून घेतलेला आहे आपण हे. तर ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि आपण यावरती पण अशी टॉप स्टिच देऊन घेत आहोत. हा पार्ट आपण आतमध्ये लोटून घेणार आहोत, हा जो आतला पार्ट आहे, आणि यावरती आपण अशा प्रकारे टॉप स्टिच देऊन घेणार आहोत ह्या पूर्ण पार्टला अशा प्रकारे. पूर्ण म्हणजे झिपच्या मध्ये आपला हा कपडा येणार नाही. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी यावरती टॉप स्टिच देऊन घेतलेले आहे. म्हणजे की हे जो झिपचा पार्ट होता तो अशा पद्धतीने आपण यावरती अशी पूर्ण ह्याच्यावरती टॉप स्टिच देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, तर हा आपला म्हणजे टॉपचा पार्ट आपला बनून तयार झालेला आहे. ठीक आहे. तर मैत्रिणींनो, हा तयार केलेला टॉपचा पार्ट आहे तो आपल्याला हा जो बेल्ट आहे आपला तो मध्येच लोटून द्यायचा आहे आणि त्यानंतर आपण हा अशा पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे. जी झिपची बाजू आहे ती आपण अशी पूर्ण roundshape स्टिच करून घेणार आहोत अशा पद्धतीने. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही पूर्ण पार्टला स्टिच करून घेतलेले आहे. ठीक आहे. हा पूर्ण जो सर्कल आहे तो आपण स्टिच करून घेतलेला आहे. आता हा जो झिपचा भाग आहे तिथून आपण हा पार्ट ओपन करून घेत आहोत. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण हा पूर्ण पार्ट ओपन करून घेऊया. ठीक आहे. आणि हा जो झिपचा आपण इथे जे स्टिच केलेली आहे खालच्या साईडने तिला पण आपण टॉप स्टिच देऊन घेत आहोत. अशा पद्धतीने मध्ये दाबून यावरती आपण स्टिच करून घेणार आहोत. हा पूर्ण पार्ट आहे तो असा आतमध्ये फोल्ड करायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला यावरती इथून तिथून टॉप स्टिच मारून घ्यायची. तर मी पूर्ण टॉप स्टिच मारून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या खालच्या झिपच्या पार्टला पण टॉप स्टिच देऊन घेतलेली आहे आणि हा पूर्ण पार्ट आपण स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे. आता यानंतर आतमधला स्पेस तुम्ही बघू शकता, आतमध्ये अशा पद्धतीने दिसत आहे.
तर अशी राऊंड शेपमध्ये आपली ही टिफीनबॅग बनवून तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही टिफीनबॅग ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि हा जो टिफीनबॅग याचा जे मापावर शिवलेला होता तो पण आपण यामध्ये ठेवून घेत आहोत आणि पुन्हा ही झीप आपण क्लोज करून घेत आहोत. आणि अशा पद्धतीने खूप सुंदर असं आपली राऊंड शेप मधली टिफीनबॅग बनवून तयार झालेली आहे. तर बघा, खूप सुंदर सावकाश stepbystep मी तुम्हाला या टिफीन बॅगची पूर्ण cuttingandstitching दाखवलेली आहे. तर फायनली अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली टिफीनबॅग बनवून तयार झालेली आहे.
तर वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद.
तर बघा, अशा पद्धतीने आपली ती ओपन होणार आहे आणि यामध्ये आपण हा जो टिफीनबॅग ज्याच्यासाठी ज्याचं माप घेऊन बनवला होता तो टिफीनबॅग यामध्ये ठेवून दाखवलेला आहे आणि आतमधला स्पेस पण तुम्ही बघू शकता. आणि त्याचबरोबर हा आहे आपला बॉटम, बॉटमला पण तुम्ही बघू शकता. आणि हा आहे आपला मधला पार्ट आणि इथे आपण हा जो तयार करून घेतलेला होता तो लावून घेतलेला आहे अशा पद्धतीने कवर. ठीक आहे. आणि खूप सुंदर सावकाश stepbystep मी तुम्हाला या पूर्ण टिफीन बॅगची cuttingandstitching दाखवलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.